राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसापासून तुम्ही एक व्हिडिओची रिक्वेस्ट करत होती की मी जे फिरायला गेलो होतो मनाली ट्रिपला, तर त्या मनाली ट्रिपचा एक्सपेन्स किती झाला, तर त्या खर्चाचे मला लई सरांचे कमेंट आले. मला घरची पण म्हणताय की बनव एक व्हिडिओ. मग मी म्हणलं चला बनवू आपण एक आज व्हिडिओ. तर मी तुम्हाला एक ओव्हरऑल खर्च सांगतोय, म्हणजे माझा जो ॲक्च्युअल खर्च झाला तो सांगतोय, आणि याच्यामध्ये गोष्टी वाढू पण शकता, कमी पण होऊ शकता. जसं फ्लाईटचं तिकीट आहे, जे तुम्ही लवकर बुक केलं तर स्वस्त भेटतं, आधी नंतर बुक केलं तर थोडं महाग भेटतं. तसं तिथं मनालीमध्ये खर्च झाला तो खर्च हवामानानुसार वेगवेगळा राहू शकतो. आम्ही गेलो होतो तेव्हा तिथं बर्फ पडत नव्हता, जेव्हा तुम्ही गेले तेव्हा बर्फ पडला तर जास्त खर्च होऊ शकतो तुमचा. तर त्या हिशोबाने खर्च आहे. ठीक आहे, माझा जो ॲक्च्युअल खर्च झाला तो मी सांगतोय, बाकी तुम्ही थोडंसं प्लस मायनस मार्जिन ठेवून कॅल्क्युलेट करून घ्या तुमचं. ठीक आहे, तर सुरुवात करूया खर्चापासून. पहिले लॉक उघडून घेऊ. तर सुरुवातीचा खर्च पहिला फ्लाईटचं तिकीट किती होतं, तर आम्ही गेलो होतो मुंबईवरून दिल्लीसाठी, कारण इथून शिर्डी आणि नाशिकवरून आमच्या जवळ आणखी दोन एअरपोर्ट आहे, शिर्डीला पण आहे, नाशिकला पण आहे आणि मुंबईला पण आहे. पण शिर्डी आणि नाशिकवरून फ्लाईट नव्हती दिल्लीसाठी, म्हणजे होती पण ती संध्याकाळची फ्लाईट होती आणि आमचे पुढचे बुकिंग्स डिस्टर्ब झाले असते त्याच्यामुळं, म्हणून आम्ही मुंबईवरून फ्लाईट बुक केली, जी दुपारा होती, दुपारा 1 वाजता फ्लाईट होती. ठीक आहे, तर मुंबईवरून दिल्लीसाठीचं फ्लाईटचं तिकीट होतं 5900 रुपये एका जणाचं. हा मी जो खर्च सांगतोय हा एका जणाचा खर्च आहे. ठीक आहे, म्हणजे आम्ही गेलो होतो 4 जण, मी, श्रुती, हेमंत आणि हेमंतची वाईफ. तर 4 जणांचा सम मल्टिप्लाय बाय 4 करायचा हा खर्च, असं करायचा. ठीक आहे, मी एकेकाचा सांगतोय फक्त. ठीक आहे, तर एका जणाला फ्लाईट तिकीट होतं 5900 रुपये. त्याच्यानंतर आम्ही दिल्लीत उतरल्यानंतर तिथून यातला गेलतो, म्हणजे एअरपोर्टवरून मेट्रो स्टेशनला गेलो, मेट्रो स्टेशनवरून नवी दिल्लीला गेलो, नवी दिल्लीवरून आम्ही काश्मीर गेट एक बस स्टॉप आहे जिथून सगळ्या बस ज्या नॉर्थ साईडला जायचं असलं तुम्हाला, चंदीगडला जायचं असलं किंवा उत्तराखंडला जायचंय, हिमाचल प्रदेशला जायचंय, काश्मीरला जायचंय, पंजाबला जायचंय, तर त्या ठिकाणाहून तुम्हाला बसेस भेटतात. तर ते काश्मीर गेट जे बस स्टॉप आहे ना तिथे गेलतो आम्ही. तर त्या काश्मीर गेटवरून आम्हाला बस होती मनालीसाठीची, जी प्रायव्हेट बस होती, आपली लक्झरी बस असतात ना व्हॉल्वोच्या, तर ती बस होती. तर तिचं तिकीट होतं आमचं एका जणाचं 800 रुपये. ठीक आहे, रात्री म्हणजे आम्ही दुपारी 3 वाजता 3-3:30ला दिल्लीमध्ये उतरलो. त्याच्यानंतर 4-4:30ला आम्ही नवी दिल्लीला पोहोचलो आणि तिथून मग 5-6 वाजेपर्यंत आम्ही काश्मीर गेटला पोहोचलो. मग आमची बस होती रात्री 8 वाजता. रात्री 8 ते सकाळी 7:30ला आम्ही मनालीत पोहोचणार होतो. तर मग आम्ही दिल्लीवरून मनालीला जायला आम्हाला लागले 800 रुपये एका जणाला. त्याच्यानंतर मनालीमधला आमचा पहिला दिवसाचा स्टे आणि दुसऱ्या दिवसाचा स्टे, आम्ही 2 दिवस मनालीमध्ये स्टे केला. तो 2 दिवसाचा खर्च होता, म्हणजे एका दिवसाचा खर्च होता 3200 रुपये. म्हणजे जी रूम आम्ही बुक केली होती ती 3200 रुपये पर कपल होती. ठीक आहे, तर ते झाले 3200 रुपये. थांबा, मोबाईल लॉक झाला आहे. 3200 रुपये. तर 2 दिवस राहिलो आम्ही तिथं, म्हणजे 7200 रुपये पर कपल 2 दिवसासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर मनालीमध्ये आम्ही कॅब केली होती. तर कॅब केली होती आम्ही 4000 रुपयाला पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशी आम्ही गेलो होतो मनालीवरून अटल टनल, सिसू, यांगला हे सगळीकडं आम्ही फिरायला गेलो होतो. तर ते म्हणजे तसं मनालीपासून आहे 45 किलोमीटर. ठीक आहे. तर 45 किलोमीटरसाठी आम्हाला 4 जणांसाठी कॅब भेटली होती 4000 रुपयाला. तर ती कॅब पर पर्सन केली तर 1000 रुपये पर पर्सनला. ठीक. आणि हे चेंज होऊ शकतं, असं नाही की तुम्ही गेले तर तुम्हाला सेम राहील. ते ज्या दिवशी तुम्ही गेले तिथं, समजा मनालीला गेले तुम्ही आणि तुम्हाला तिथं बर्फ पडतोय, तर ते BROचा रस्ता राहतो. BRO म्हणजे बॉर्डर अथॉरिटी आहे रोडची, त्यांच्या नियमानुसार रस्ता चालू बंद केला जातो. जर तुम्हाला बर्फ पडत असला तर रस्ता बंद राहतो, मग तुम्ही सोलांग व्हॅलीपर्यंत जाऊ शकता किंवा अटल टनलपर्यंत जाऊ शकता. तर आमचं त्यावेळेस बर्फ पडत नव्हतं, तर आम्ही पार पुढे गेलतो, म्हणजे त्याच्यानंतर डायरेक्ट पुढं लडाखच लागतं, तर तिथपर्यंत गेलो होतो आम्ही, हे यांगलापर्यंत. ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड डेचा खर्च आमचा. सेकंड डेला आम्ही काय केलं होतं, ते सगळं फिरून आल्यानंतर आम्ही मनालीवरून आमचं चेकआउट होतं. म्हणजे पहिल्या दिवशी आम्ही मनालीमध्ये फिरलो, हिडिंबा देवी टेम्पल, मनाली सिटी. त्याच्यानंतर सेकंड डेला आम्ही गेलतो यांगला, तिकडे गेलो होतो. आणि थर्ड डे आमचा म्हणजे जिथून ज्या दिवशी आमचं चेकआउट झालं हॉटेलमधून, त्या दिवशी आम्ही दिवसभर फिरलो कॅब करून 3000 रुपयामध्ये. जी कॅब 4 जणांसाठी 3000 रुपयाची कॅब केली होती आम्ही, ज्याच्यात आम्ही फिरलो कुल्लू, त्याच्यानंतर कुल्लू नगर, त्याच्यानंतर वैष्णोदेवी टेम्पल, त्याच्यानंतर अजून पण 2-3 ठिकाणी गेलो होतो, ते पॉईंट्स विसरलो मी नावं.
तर ते पूर्ण दिवसभरासाठी कॅब केली होती आम्ही, म्हणजे सकाळी 10 वाजेपासून तर रात्री 7 वाजेपर्यंत आमच्यासाठी कॅब होती ती 3000 रुपयामध्ये, जे परत बर्फ वगैरे पाऊस वगैरे काही नव्हता म्हणून. आणि आम्ही 2x2 केली ती, तुम्ही 4x4 केली, म्हणजे आता बर्फ पडतोय तर 4x4 करावं लागते, किंवा नॉर्मल वेदर असलं तर मग 2x2 पण चालते. तर ते त्या कंडिशननुसार तुम्हाला तुमचा खर्च व्हॅरी होऊ शकतो. आता त्याच्यासाठी रेफरन्स एक देतो मी की माझा एक मित्र गेला होता मागच्या वेळेस, म्हणजे मी गेलो त्याच्या 3 दिवस आधीच तो जाऊन आला होता तिथून मनालीमधून. तर तो गेला तेव्हा बर्फ पडत होता, तर त्याला अटल टनलपर्यंत जायसाठी 12,000 रुपये लागले होते आणि आम्ही अटल टनलच्या पुढं 30 किलोमीटर 4,000त जाऊन आलो. तर ते वेदरनुसार चेंज होऊ शकतं, तो तुम्ही तो खर्च आहे असं. त्याच्यानंतर आम्ही मग मनालीवरून गेलो होतो हरिद्वारला, ते पण गेलो होतो आम्ही बसनी, वॉल्वो बसनी, जी सेमी स्लीपर बस राहते, त्यात रात्रीचा प्रवास केला होता आम्ही. तर रात्री 8 वाजेपासून सकाळी 6:30ला आम्ही हरिद्वारला पोहोचणार होतो. तर एका जणासाठी तिकीट होतं 800 रुपये. ठीक आहे. हरिद्वारमध्ये राहण्यासाठी आमचा हॉटेलचा खर्च होता 2100 रुपये पर कपल. तर हरिद्वारमध्ये आम्ही एक दिवस थांबलो होतो. त्याच्यानंतर हरिद्वारमध्ये पूर्ण फिरलो आम्ही तिथं, तिथं जवळच होतं आम्ही, म्हणजे जो घाट आहे हरिद्वारचा, हरकीपुरी जो घाट आहे ना, त्या घाटाच्या एकदम कडालाच आम्ही रूम बुक केलेली होती. म्हणजे आम्ही ती पायी पायीच फिरलो जास्त दिवसभर, तर आम्हाला तिथं इन सिटी ट्रॅव्हलला एवढा काही खर्च नाही आला. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी हरिद्वारवरून गेलो होतो ऋषिकेशला. तर हरिद्वारवरून ऋषिकेशला कॅबनी गेलो होतो आम्ही. तर कॅब आम्ही केलेली होती 2500 रुपयामध्ये, तर पर पर्सन येतो 650 ऑलमोस्ट खर्च. ठीक आहे, हे पर अगेन चेंज होऊ शकतं तुमच्या निगोशिएशन याच्यावरून. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, आम्ही ऋषिकेशमध्ये स्टे केला होता एक दिवस. तर ऋषिकेशच्या स्टेला आम्हाला लागले होते 2800 रुपये पर कपल. ठीक आहे. त्याच्यानंतर ऋषिकेशमध्ये आम्ही फिरलो, ते बाकीचं खर्च, रिव्हर राफ्टिंग केली, हे केलं ते केलं, ते डिपेंड करतं तुम्ही कसं करताय. आम्ही रिव्हर राफ्टिंग केली होती 2500 रुपयामध्ये, कारण आम्ही कमी डिस्टन्सची केली होती. म्हणजे आम्ही लक्ष्मण ब्रिजपासून रामझुलापर्यंत, लक्ष्मण झुला ते रामझुलापर्यंत, जानकी झुलापर्यंत आम्ही गेलो होतो 2300 रुपयामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, आम्ही मग ऋषिकेशवरून आलो होतो दिल्लीला. तर दिल्लीसाठी, ऋषिकेशवरून दिल्लीसाठीचा खर्च होता एका जणाचा 550 रुपये. अगेन आम्ही ते वॉल्वो बसने आलो होतो, तर एका जणाला 550 रुपये तिकीट होतं. त्याच्यानंतर दिल्लीमधला स्टे केला होता आम्ही, दिल्लीमध्ये एक दिवस थांबलो होतो. तर दिल्लीमधला एक दिवसाचा खर्च होता आमचा 2400 रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर दिल्लीमध्ये आम्ही फिरलो इंटरनल सिटी. हे फक्त खर्च मी तुम्हाला ट्रॅव्हलचे खर्च सांगतोय. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे दिल्लीवरून शिर्डीला आम्ही परत आलो होतो. तर दिल्लीवरून शिर्डीपर्यंतचं फ्लाईट तिकीट होतं 5800 रुपये एका जणाचं. आणि त्याच्यानंतर आणखी एक खर्च आहे, सगळ्या सिटीजमध्ये आम्ही जे थांबलो, दिल्लीमध्ये थांबलो, मनालीमध्ये थांबलो, परत हरिद्वार, ऋषिकेश, या सगळ्या ठिकाणी आम्हाला एकेका जणाला किती खर्च आला, म्हणजे आम्ही ऑटो केली असेल कुठं, किंवा आम्ही कुठं ती इलेक्ट्रिक रिक्षा राहते तिने गेलो होतो, किंवा इंटरनल सिटी आम्ही कॅब बुक केली होती, एअरपोर्टला येण्यासाठी कॅब केली होती, किंवा सपोज आम्ही एअरपोर्टवरून मेट्रो स्टेशनपर्यंत जाईपर्यंतची कॅब केली होती. तर हे सगळे खर्च एकत्र करून आम्हाला चौघा जणांना लागले होते 2700 रुपये. ठीक आहे. तर त्याच्यातले एका जणासाठी लागले 6000 ते 675 रुपये. ठीक आहे. तर हा टोटल खर्च होतो एका जणासाठीचा 27,375 रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही याच्यात फूड इन्क्लूड नव्हतं केलं ना, आम्ही जेवण केलं, काही खर्च केला बारीक किरकोळ, तर ते जेवणासाठीचा खर्च आम्हाला पर पर्सन लागला होता. म्हणजे आम्हाला पूर्ण 8 दिवस 9 दिवस जेवणासाठीचा खर्च लागला होता आम्हाला अराउंड 22,000 लागला होता. तर एका जणाला खर्च येतो 5,625 रुपये. ठीक आहे. प्लस हे झाला एका जणांचा खर्च. तर एका जणासाठी लमसम तुम्ही खर्च पकडू शकता. म्हणजे हे जे माझे टोटल अमाऊंट आहे त्याच्यानुसार होतात 33,000 रुपये एका जणाचे. प्लस तुम्ही 1,000 एक्स्ट्रा ॲड करा, कारण आमच्याकडून काही अमाऊंट्स म्हणजे माझ्या ध्यानात पण नसतील, काही किरकोळ खर्च झाले. हे सगळे खर्च आम्ही डॉक्युमेंट करून ठेवले होते, म्हणजे जे पण खर्च होईल तो आम्ही लिहून ठेवायचो. तर लिहिलेला खर्च जेवढा आहे त्याच्यामध्ये झाला होता आमचा 33,000 खर्च. तर त्याच्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त पण काही झाला असेल, म्हणजे आम्ही रस्त्यावरून चालताना काही स्नॅक्स खाल्लं किंवा काही खाल्लं, काही किरकोळ घेतलं, हे केलं ते केलं, तर जे आमचे विसरलेले खर्च आहे ते प्लस 5,000 धरा सगळ्यांचे मिळून, तर एकेकासाठी खर्च येतो 34,000 रुपये एवढ्या सगळ्या ट्रिपसाठी. तर हा अगेन खर्च आहे, मी फ्लाईट तिकीट आधी बुक केले होते म्हणून कमी झाला असं. तर माझा आणि श्रुतीचा दोघांचा मिळून खर्च होता 68,000 रुपये. सेम हेमंतचा पण होता. आमचा टोटल खर्च काहीतरी 1 लाख 32,000 असंच काहीतरी होता ना. चौघा जणांचा आमचा खर्च होता 1,32,000. ठीक आहे, तर एवढा सगळा ट्रिपचा खर्च झाला असं. आता तुमच्या अमाऊंट ध्यानात राहिल्या नाही राहिल्या that I don't know, but एवढा सगळा खर्च होतो. आणि ट्रिप प्लॅन करत असाल तुम्ही, कुठलीही ट्रिप प्लॅन करत असाल तर जे मी शिकलोय, कारण हे जेवढं पण आम्ही फिरून आलो, हे कुठली आम्ही पॅकेज घेतलं नव्हतं किंवा गेलो आणि म्हणजे असं कसं बरेच लोक करतात ते, जे आमच्या वैष्णवीन त्यांनी पण केलं होतं की ते जेव्हा गेले तेव्हा त्यांनी दिल्लीवरून परत दिल्लीपर्यंत साठीचं पॅकेज घेतलं होतं कॅबवाल्यांकडून. असे बरेचसे पॅकेजेस राहतात, पण ते मला वाटतं ते फिजिबल नाही, म्हणून आम्ही स्वतः बुकिंग केले होते. म्हणजे स्वतः रिसर्च करून व्हिडिओज वगैरे बघून, यूट्यूबवर व्हिडिओ बघितले मी प्रत्येक याच्या, तर त्याच्यानुसार मी बुकिंग केल्या. तर त्यांनी काय होतं, आपल्या कन्व्हिनियन्सनुसार आपलं हे होतं आणि थोडंसं रिसर्च केल्यामुळं आपल्याला थोडा फायदा होतो, थोडी निगोशिएशन करता येतं असं. तर दोन गोष्टी मी म्हणतो प्रत्येकाने फिरायला जाण्याच्या आधी केल्या पाहिजे. एक, तुम्हाला कुठं फिरायला जायचंय, सपोज आता मनालीचंच एक्झाम्पल घ्या, तुम्हाला मनालीला फिरायला जायचंय तर तुम्हाला जायचंय त्याच्या एक महिनाभर अगोदर तुम्ही प्लॅन करा. एक महिनाभर अगोदर थोडा रिसर्च करा की पहिली गोष्ट असं तुम्ही जिथं बर्फ पडतोय किंवा डोंगरांमध्ये जायचं याच्यामध्ये जायचं, तर मेन गोष्ट आहे तिथलं हवामान कसं राहणार आहे, तुम्ही ज्या तारखांना जाणार आहे त्या तारखांना जर तिथं बर्फ पडणार आहे तुम्ही म्हणजे अशी सगळ्या सिच्युएशनचा हे करून मग तुम्ही जा. की जर पाऊस पडणार आहे, बर्फ पडणार आहे, तर मला असं वाटतं की तुम्ही त्या पिरियडमध्ये जायला नाही पाहिजे तिथं, कारण तिथं कसं आहे रस्ते एकदा चिवळ आहे आणि तुम्ही फसू शकता तिथं जाऊन, म्हणून हवामान बघून जायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणचे नावं वगैरे माहिती करून घ्या, किंवा किती डिस्टन्स आहे त्यांच्यामध्ये. जसं मनाली ते कुल्लू डिस्टन्स आहे 25 किलोमीटर, पण लोकांना असं वाटतं की ती खूप दोन लय मोठ्या जागा आहे, असं नाही, ते जवळच आहे. जर ते तुम्हाला माहिती असलं आधी तर तुम्हाला तिथले कॅब ड्रायव्हर सोबत निगोशिएट करता येईल. आता हे आम्ही निगोशिएट केलं म्हणून 3000 रुपयामध्ये आम्ही गेलो तिथं. त्यांनी सुरुवातीला आम्हाला सांगितले होते 7000, कारण आम्हाला माहिती होतं डिस्टन्स कमी आहे, काय काय फिरवणार आहे, तर आम्ही त्यांना निगोशिएट करून ते तुम्ही निगोशिएट करू शकता असं. तर थोडा रिसर्च करणं फायद्याचं राहतं आपल्यासाठी, आणि त्यांनी तुम्हाला माहिती पण होतं काय काय फिरणार आहे ते पण कळतं. आणि असं तुम्ही एकदम नवीन ठिकाणी गेल्यावर तुम्ही असं त्या लोकांच्या हिशोबाने नाही फिरणं होत, मग तुमचं तुम्ही जे प्लॅन करून गेलाय तुम्हाला जे माहिती ते पण तुम्हाला बघता येतं. नाही तर काय होतं, कॅबवाल्यासोबत गेले तुम्ही, कॅब केली, त्याला ज्या जागा माहिती आहे तोच दाखवल ते असं. तर ह्या हिशोबाने थोडंसं रिसर्च पण केला पाहिजे जाण्याआधी. याच्यात मी एक मेन गोष्ट सांगायची विसरलो, आमचा जो खर्च थोडाफार कमी झाला त्याला एक कारण आहे. कारण आम्ही 3 रात्री ट्रॅव्हल केलं. जसं आम्ही 13 तारखेला म्हणजे 12 तारखेला आम्ही इथून मुंबईला गेलो, मुंबईवरून आम्ही दिल्लीला गेलो. तर 12 तारखेला आम्हाला दिल्लीला स्टे करावा लागला असता रात्री, ठीक आहे. तर ते स्टे करण्याऐवजी आम्ही रात्रीचं ट्रॅव्हल केलं. जसं रात्री आम्ही 8 ते सकाळी 7 वाजेपर्यंत मनालीला गेलो, तर त्या रात्रीचं आमचं ट्रॅव्हलिंगमध्येच आमचा स्टेचा खर्च कमी झाला. तसंच आमचं मनालीवरून हरिद्वारला जाण्यासाठीचा रात्रीच ट्रॅव्हल केला आम्ही, त्याच्यामुळे तो खर्च कमी झाला. प्लस ऋषिकेशवरून दिल्लीला येण्यासाठीचा नाही, ते बहुतेक आम्ही दिवसाच ट्रॅव्हल केलं होतं. तर आमचं टोटल किती दिवस स्टे होता? 2 दिवस मनाली, 2 दिवस ऋषिकेश हरिद्वार, 1 दिवस दिल्ली, हां 5 दिवस टोटल आम्ही ट्रॅव्हल केलं. 9 दिवस, 9 दिवसातला आमचा स्टे झाला 5 दिवस आणि आम्ही 3 दिवस स्टे करायचा वाचला आमचा. म्हणजे 9 दिवसामध्ये 8 रात्री आणि 9 दिवस असा ट्रॅव्हल केला आम्ही. तर त्यातले आम्हाला 8 दिवस बुकिंग करावं लागलं असतं. ते आमचं रात्रीच्या ट्रॅव्हलमुळं 3 दिवसाचं बुकिंग वाचलं. तर 3 दिवसाचं तुम्ही 2000 जरी पकडून धरलं तरी आमचे 6000 7000 रुपये एक्स्ट्रा वाचले त्याच्यातनं पर पर्सन. तर तुम्ही प्लॅन त्या त्या हिशोबाने प्लॅन केला तर आणखी तुमचा खर्च कमी होईल. आणि एक गोष्ट आणखी बिगेस्ट लर्निंग काय आहे, तुम्ही जर कुठं फिरायला गेलं ना तर आजूबाजूच्या गोष्टी बघा तिथल्या, कारण मी ब्लॉगमध्ये बऱ्याचशा कमी गोष्टी दाखवल्या. लोक काय करते कॅमेऱ्यामध्ये याच्यामध्ये ते व्हिडिओ बघत राहते किंवा व्हिडिओ काढता, फोटो काढता. त्याच्यामुळं काय होतं, तिथला जे एन्व्हायरमेंट आहे किंवा त्याच्या नवीन नवीन जागा आहे त्या तुम्हाला ध्यानात नाही राहत, तुमच्या ऑब्झर्व नाही होत तुमच्याकडून ते गोष्ट. तर फिरायला गेले कुठं तर ऑब्झर्वेशन करा बस. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.